नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज. आत्ता आपण रावेत या ठिकाणी आहोत. आता या ठिकाणी एक छान असा कार्यक्रम आहे अग्निहोत्राचा, परंतु तत्पूर्वी आपण या ठिकाणी पाहू शकता की या ठिकाणी एक श्री स्वामी समर्थ महाराजांची एक प्रतिमा रेखाटली जाते. आपण जे आर्टिस्ट आहे आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. अ, मॅडम नमस्कार.
नमस्ते.
अ, काय ओळख सांगाल आपली?
माझं नाव उत्तरा ब्रह्मे जांभेकर. मी पुनावळे येथे असते आणि गेली पंधरा वर्षापासून मी कलेच्या क्षेत्रात कार्यरत आहे, फाईन आर्टिस्ट म्हणून.
बरं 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 बरं
आणि ह्या कलेचं म्हणजे मला असं लहानपणापासून कलेची आवड होतीच, पण ह्याला प्रोत्साहन देण्यासाठी परम सद्गुरू श्री गजानन महाराज आणि डॉक्टर पुरुषोत्तमजी महाराज राजीमवाले, जे आमचे विश्व फाउंडेशनचे अध्यक्ष आहेत आणि आमचे गुरु आहेत, तर त्यांनी खूप मोठं प्रोत्साहन दिलेलं आहे आणि त्यांच्यामुळेच आज हे स्टेज मला इथे उपलब्ध झालं आहे असं सांगायला मला नक्की आवडेल. आणि ह्या कलेचा विस्तार करावा, लोकांना आणखीन ही कला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावी किंवा लहान मुलांना प्रोत्साहन मिळावं म्हणून मी क्लासेस घरी घेत असते.
बरं.
आणि शेखर सानेंना तर तुम्ही ओळखताच, सिद्धहस्त कलाकार आहेत ते, सिद्धहस्त स्वामी चित्रकार आहेत. तर त्यांची चित्र बघत बघत आम्ही मोठे झालो आणि आज हे मी करू शकते ही फक्त स्वामींची कृपाच आहे असं मला सांगायला नक्की.
आपलं शिक्षण किती झालं आणि नक्की याच्या कला क्षेत्रात काय आपण काय विशेष प्रावीण्य मिळवलं आहे का?
हां, मी बॅचलर इन फाईन आर्ट केलं आहे.
बरं.
बॅचलर इन फाईन आर्ट मी अभिनव कला महाविद्यालय आणि भारती विद्यापीठ कॉलेज ऑफ फाईन आर्टमधनं केलं आहे. आणि त्याच्यानंतर जवळजवळ एक पाच वर्षातच हे प्रोफेशनली करायला सुरुवात केली.
आणखी कोणती कोणती चित्र काढले आपण, काय सांगाल?
आणखीन महाराजांची चित्र काढलेली आहेत, शिवाजी महाराजांची चित्र काढली आहेत, बरीच पोर्ट्रेट्स केलेली आहेत आणि स्वामींची जशी आता तिथे तुम्ही बघू शकता एक दोन डिस्प्लेसाठी आणलेली आहेत, तर तशा पद्धतीची चित्र मी
मग तेच आपण चित्र पाहून आता या ठिकाणी रेखाटलेलं आहे.
हां, म्हणजे मी थोडासा रेफरन्ससाठी ते ठेवलेलं आहे, म्हणजे फोनवरती दुसऱ्या इमेजेस बघण्यापेक्षा किंवा असं.
बरं,
आणि मुळात स्वामींची मूळ चित्र किंवा मूळ जे फोटोग्राफ्स आहेत त्याच्यावरून बघून, म्हणजे ते ब्लॅक अँड व्हाईट स्वरूपामध्ये आता अवेलेबल आहेत, पण ते कलर स्वरूपामध्ये जसेच्या तसे करायचा मी प्रयत्न करते.
नक्कीच मॅडम, धन्यवाद.
Thank you.